अ, जागतिक व्याघ्र दिनाचे औचित्य साधून आज वनपरिक्षेत्र अ, दाजीपूर येथे आपण जागतिक व्याघ्र दिन साजरा क- केलेला आहे. त्याच्या अनुषंगाने आज आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. शालेय विद्यार्थ्यांना आज जनजागृती केलेली आहे व निसर्गाच्या याच्या अनुषंगाने आपण त्यांना चित्रफीत दाखवलेली आहे. आज ह्या वन परिक्षेत्रात मी भेट दिलेली आहे. तर जसं आमच्या आर एफ ओ साहेबांनी मागे आवाहन केलेलं आहे की वर्षा पर्यटनाचा आस्वाद पर्यटकांनी घ्यावा, अ, आणि त्या त्याच्यात आपण अ, शिवगड असेल, उगवाई देवी असेल, हा भाग आपण ह्या वर्षापासून व- वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांसाठी खुला केलेला आहे. तर मी पर्यटकांना अ, आवाहन करते की आपण अ, त्या वर्षा पर्यटनाचा अनु अ, आस्वाद घ्यावा व जास्तीत जास्त संख्येने आपण दाजीपूर व राधानगरी अभयारण्यास भेट द्यावी व असं आवाहन करते की श्रावणाचा व निसर्गाचा अद्भुत अ, आविष्कार अनुभवण्यासाठी आपण दाजीपूर वन परिक्षेत्रास भेट द्यावी.